लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करावी यासाठी बिरसा ब्रिगेडच्या वतीने बिरसा ब्रिगेड अध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे यांच्या नेतृत्वात कळंब तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री व यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सन 1994 संयुक्त राष्ट्राच्या संघाच्या आदेशान्वये भारत सरकारने जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करण्याचे ठरवले आहे. त्याप्रमाणे दरवर्षी देशात आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा आदिवासींचा संविधान हक्क दिवस आहे. महाराष्ट्रातील आदिवासी मोठ्या संख्येने एकत्र येऊन भारतीय संविधान पवित्र ग्रंथ मानून त्या दिवशी संविधानाचे वाचन करतात. तसेच आदिवासी संस्कृती जतनसाठी सांस्कृतिक कार्यक्रम व आपल्या हक्क अधिकाराचे प्रबोधनाचे कार्यक्रम घेऊन जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करतात. हा दिवस आदिवासींच्या अस्तित्व अस्मितेचा असल्याने 9 ऑगस्ट आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करावी असे निवेदन कळंब तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे, प्राध्यापक वसंत कनाके, उमेश येरमे, प्रमोद इरपाते, सुनील मेश्राम, महेश सोयाम, रोशन घोडाम, किशोर कंगाले, दिनेश मडावी, गजानन उईके, बादल जुमनाके, गोलू कनाके, रमेश जांभूळकर, किशोर कासारकर आदी उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त शासकीय सुट्टी ही जाहीर करावी या संदर्भातलं निवेदन बिरसा ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून पूर्ण विश्वामध्ये जाहीर केला आणि त्याच पद्धतीनं या भारत देशामध्ये सुद्धा संपूर्ण आदिवासी समाज हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून 9 ऑगस्ट साजरा करतोय. परंतु अजूनही या देशामध्ये, भारत देशामध्ये अजूनही 9 ऑगस्ट ही शासकीय सुट्टी म्हणून जाहीर केली नाही. त्यामुळे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि जे जे माणसं काम करतात शासकीय, त्या माणसांना हा जागतिक आदिवासी दिवस साजरा करता येत नाही. त्यामुळे या दिवसाची सुट्टी शासनानं आपल्या स्तरावर शासकीय सुट्टी म्हणून जाहीर करावी, जेणेकरून सर्व आदिवासी समाज हा 9 ऑगस्ट दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करतील. या दिवसाला संपूर्ण आदिवासी समाज हा आपापले सांस्कृतिक कार्यक्रम, आपापले पारंपरिक कार्यक्रम याचं सादरीकरण करतोय. तसंच जे आपले हक्क अधिकार आहे या संदर्भातले सुद्धा प्रबोधन होतात आणि या संदर्भातली सुद्धा जनजागृती समाजामध्ये होते आणि जे जे आदिवासींवर अन्याय अत्याचार होतात त्या संदर्भात लढा लढण्याचं सुद्धा नियोजन केलं जात आहे. आणि याच निमित्तानं जे आदिवासींना संविधानामध्ये हक्क अधिकार बहाल केले त्याचं संरक्षण कसं करता येईल त्यासाठी सुद्धा आदिवासी समाज एकत्रित येऊन नियोजन करतोय आणि एक लढा उभारतोय आणि एक समूहाने एक आदर्श संस्कृतीचं सुद्धा या दिवशी प्रदर्शन करतोय. त्यामुळे हा 9 ऑगस्ट आदिवासी अस्मिता दिवस, आदिवासी जागतिक दिवस म्हणून संपूर्ण देशभर साजरा करत असल्यामुळे या दिवसाची सुट्टी शासनाने आपल्या स्तरावर जाहीर करावी एवढी शासनाला विनंती आहे. मी डॉक्टर अरविंद कुडमेते, बिरसा ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य.
रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.